रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणाचं 67वा अभंगाचं आपण आज निरूपण पाहणार आहोत. खूप सुंदर अभंग आहे. न कळे तो कळे येईल उगले, न कळे ते कळो येईल उगले, नामे या विठ्ठल एकाचिया. न दिसे ते दिसो येईल उगले, नामे या विठ्ठल एकाचिया. न बोलो ते बोलो येईल उगले, नामे या विठ्ठल एकाचिया. न भेटो तो भेटो येईल आपण, करिता चिंतन विठोबाचे. अलभ्य तो लाभ होईल अपार, नाम निरंतर म्हणता वाच. तुका म्हणे जीव आसक्त सर्व भावे, तरतील नामे विठोबाचे. याचा अर्थ जर आपण पाहिला तर आपण सुद्धा तुकाराम महाराजांच्या बुद्धीचं कौतुक करावं असं वाटतं. याचा सरळ अर्थ एकदा सांगतो. एका विठोबाचे नामचिंतन केल्याने न कळणाऱ्या गोष्टी कळू लागतात. एका विठोबाच्या नावाचं चिंतन केलं असता न दिसणारी वस्तू आपोआप दिसू लागते. विठोबाचे नामचिंतन केल्याने बोलण्यास कठीण असलेला वेदार्थही सहज बोलता येतो. एका विठोबाचे चिंतन केले असता न भेटणारा देवही आपण होऊन भेटतो. सतत विठ्ठलाचे नाम घेतल्याने <clears throat> अलभ्य असा लाभ अफाट स्वरूपात होतो. तुकाराम महाराज शेवटी सांगतात, संसाराच्या ठिकाणी आसक्त झालेल्या जीवांनी काया वाचा मनाने विठ्ठलाचे नामस्मरण केले तर ते भवसागरातून पार होत. नामस्मरणाचे महत्त्व तुकाराम महाराजांनी अनेक अभंगामध्ये सांगितलेलं आहे. याच्यामध्ये खूप वेगळ्या अर्थाने त्यांनी ते आपल्याला समजून सांगितले की नामस्मरणाने मनुष्यामध्ये काय बदल होतो, नाही का? असा अनेकांचा प्रश्न होता. आम्ही नामस्मरण काय होणार आहे त्याने, देव दिसतो का? नाही दिसत, तर मग काय करतो? नामस्मरण केल्याने शरीरामध्ये, मनामध्ये, आपल्या जीवनात कसे बदल घडत जातात याबद्दल तुकाराम महाराज आपल्याला या अभंगामध्ये सांगतात. माणसाला संसारात धर्म अधर्म, नीती अनिती, खरे सुख खोटे सुख, खोटं खरं, पाप पुण्य हे लवकर समजत नाही. न कळतो कुठल्या तरी गोष्टीमध्ये अडकतो आणि पापकर्म करून बसतो, धर्म करायला जातो, अधर्म होऊन जातो, खरं सांगायला जातो त्याच्यावर खोट्याचे आरोप होतात, नीतीने वागायला जातो तो शेवटी अनितीचा ठपका त्याच्यावर येतो. तुकाराम महाराज सांगतात आहे की या सगळ्या गोष्टीला कशा ते मायामोहाच्या पडद्यामुळं या गोष्टी घडतात. तो विषय सुखाकडे धाव घेतो, जीवनातील महत्त्वाचा काळ वाया घालवतो आणि जेव्हा तो मनुष्याचे विठ्ठलाचं नामस्मरण करायला सुरुवात करतो तेव्हा विठ्ठलाचं परमेश्वराशी म्हणजे परमेश्वर भगवंताशी अनुसंधान बांधलं जातं. आता त्याला काय फायदा झाला तर त्याला धर्म अधर्म यातला फरक समजायला लागतो. भगवंताच्या नामस्मरणाने ती बुद्धी आपल्याला ज्ञान आपोआप प्राप्त होतं की धर्म काय अधर्म काय. तुम्ही बा जे नामस्मरण करतात, तुळशीच्या माळा घालतात, ते कोणाला कधी शिव्या देत नाहीत, मारामाऱ्या कधी करत नाही, तो कुठल्या प्राण्याची हत्या करायला जातो. म्हणजे नॉर्मली बहुतांशी माळकरी 99.99% हे व्हेजिटेरियनच असतात, ते कधी मांसाहार करत नाहीत. तुम्ही त्यांच्याशी चिडला तरी ते चिडतीलच असं, म्हणजे माळ घातली आणि त्या माणसाने घाणेरड्या शिव्या दिल्या असं सहसा कधी घडत नाही. आपण त्याला जर द्यायला लागलं तर आठवण करून द्यायला की बाबा माळकरी येतो, तुळशीची माळ गळ्यात घातली मग शिव्या काय देतो, त्याची त्याला एकदम लाज वाटायला सुरुवात होईल. आणि मग नामस्मरणाने काय होतं, मायामोहाचे पडदे दूर व्हायला लागतात, त्याचं मन जागृत होतं आणि पाप कर्मापासून तो दूर व्हायला लागतो. मोक्षप्राप्तीसाठी, परमेश्वराच्या प्राप्तीसाठी तर तळमळ त्याला लागते. कारण त्याने भगवंताचं नामस्मरण सुरू केलं, हळूहळू शरीरामध्ये दोष जे आहेत ते दूर व्हायला लागतात आणि पुण्यकर्म वाढायला लागल्यानंतर त्याचं सगळं मन चांगल्या गोष्टीकडं आपोआपच वळतं. नामस्मरणाने न दिसणारा देव दिसू लागतो, नाही का. न दिसे तो दिसो येईल ओगले, दिसत काय नाही आपल्याला, देव दिसत नाही, पण नामस्मरणाने देव दिसायला लागतो. तुम्ही एक प्रयोग करून पहा, तुमच्या घरासमोर देवाच्या मूर्तीसमोर उभं राहा, डोळे भरून मूर्ती पहा, डोळे मिटून देवाची मूर्ती समोर आणायचा प्रयत्न करा, येत नाही, कारण आपलं शरीर इतकं पवित्र असतं. तर नामस्मरणाने मात्र काय होतं की हळूहळू ती मूर्ती आपल्याला दिसायला लागते. काही काळानंतर ती आपल्याशी बोलायला दिसायला लागते, आपले हावभाव त्याला समजतात आणि मग ते आपल्याशी संधान त्यांचं हळूहळू वाढायला लागतं. तुकाराम महाराज सांगतात की नामस्मरणाने काय होतं, न दिसणारा देव दिसू लागतो, इतरांना न दिसणारे परमेश्वराचे तेजोवलय, भविष्यातल्या सुखदुःखाची अगोदरची कल्पना ही आपोआप नामस्मरण करणारं लिहायला लागते का असं घडेल बाबा, आपण अशी काळजी घेतली पाहिजे, बरोबर तसंच घडायला सुरुवात होत. लोक म्हणतात यांना कसं काय समजतं, मनकवडेत, मनकवडे नामस्मरणाचा तो परिणाम आहे. तुम्ही प्रयोग करून पहा, तुम्हाला लक्षात येईल, नाही का. स्वप्नामध्ये सुद्धा परमेश्वराची छबी दिसते जी इतरांना लवकर दिसत नाही, नाही का. ज्ञानेश्वरीमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, आणि जागता जव असिजे तव तेने ध्यान भावना भाविजे, डोळा लागत खेव देखिजे तेची स्वप्ने.
तेवी जितेनी अवसरे जे आवडोनी जीवे उरे, तेची मरणची मेरे फाट हो लागे. आणि मरली जयाची आठवे तो तेची गती नाही पावे, म्हणून सदा स्मरावे मातेची तुवा. मन बुद्धी आवेशी जरी माझ्या स्वरूपी अर्पेशी, तरी मातोची गा पावसी ते काझा भाग. नामस्मरणाने काय होतं की परमेश्वरच आपली काळजी घ्यायला लागतो. मृत्यूसमयी तोच आपल्या शेजारी येऊन उभा राहतो स्वतःहून, त्याचं आपलं लक्ष दुसरीकडे जाऊ देत नाही. मग आपल्याला परमेश्वर असला की आपल्या मुखातून आपोआप परमेश्वर नामस्मरण होतं. मृत्यूसमयी परमेश्वराचं नाव घेतल्यामुळं आपल्याला आपोआपच मोक्षप्राप्ती व्हायला लागते. जे दिसत नाही इतरांना ते आपल्याला दिसायला लागतं. तिसरा फायदा काय होतो? नामस्मरणाने वाचा शुद्ध होते, मन निर्मळ होतं आणि जो वेदार्थ बोलण्यास अवघड तो वेदार्थ सुद्धा परमेश्वर कृपेने आपोआप जिभेवर येतो. आपण परमेश्वर नामस्मरण केले की बुद्धी आपोआपच जागृत होते आणि मग चांगले शब्द आपल्या मुखातून बाहेर पडतात, चांगलं ज्ञान आपल्या मुखातून बाहेर पडतात, नाही का? की प्राणी मात्र दया करा, इतर लोकांच्या मुखातून येत नाही, पण जो तुळशीची माळ घालतो ना असं त्याच्या मुखातून येत. मग तो मांजरीला सुद्धा दुखवत नाही, कुत्र्याला कधी हाकलून देत नाही, नाही का? झुरळाला सुद्धा कधी मारत नाही, उचलून त्याला बाहेर टाकेल पण त्याला मारणार नाही. तुकाराम महाराज हाच अनुभव आपल्याला समजून सांगतात आहे की नामस्मरणाने नुसती वाचा शुद्ध होते असं नाही, तर त्याला वेदांचं सुद्धा ज्ञान आपोआप प्राप्त व्हायला लागतं. वेदांचा काय तुकाराम महाराजांनी अभ्यास केला नव्हता. चोखामेळा जनाबाई यांनी काय वेदांचा अभ्यास केलेला नव्हता, पण नामस्मरणाच्या शक्तीने त्यांनी जे सतत नामस्मरण केलं, त्यांचे जे अभंग पाहिले त्या त्या अभंगामध्ये वेदांचंच महत्त्व, वेदांमध्ये जे सांगितलं तेच त्यांनी सांगितलं. त्यांना कसं समजलं होतं? नामस्मरणामुळे आपोआप वेदांमधलं ज्ञान त्यांना प्राप्त झालेलं आहे. हृदयामध्ये परमेश्वराचे वास्तव्य आणि वेद शास्त्र पुराण ही न वाचताही आपोआप आपल्या मुखावाटे बाहेर पडायला सुरुवात होते. एकनाथ महाराज सांगतात, शुद्ध भक्ती पाव तिथे तिष्ठे देव, ज्ञानासी ती ठाव सुख वस्तीसी. शुद्ध भाव तेथे भक्तियुक्त ज्ञान, तयाचेनी अंगे समाधी समाधान. एका जनार्दनी शुद्ध भक्तिक्रिया, ब्रह्मज्ञान त्याच्या लागत असे पाया.
भगवंतावर भाव शुद्ध ठेवून तुम्ही नामस्मरण करायला सुरुवात करा, सगळी सुख सर्व ज्ञान आपल्या पायाशी आपोआप यायला सुरुवात होते. नामस्मरणामुळे कोणाला सहसा न भेटणारा देव भक्ताला स्वतःहून येऊन भेटतो. तुम्ही पाहिलं असेल अनेक लोक तपश्चर्या केलेले पुराणात पाहिलं असेल, सिरियलमध्ये पाहिलं, तरी देव त्यांना दिसत नाही. पण नामस्मरण करणारा, मनापासून देवाला नमस्कार करणाऱ्याला मात्र देव दिसतो. जिथं नामस्मरण आहे तिथं भगवंताचं वास्तव्य हमखास पूर्ण असतं. मागं आपण एका अभंगात पाहिलेलं आहे, बराच वेळा सांगितले की मी वैकुंठी तो मी वैकुंठी न दिसे, वेळ एक भानू मुंबई न दिसे, परी योग्यांची मानसे उमडोरुणी जाय. कुठंच दिसत, स्वतःला दिसत नाही कोणाला, बरोबर कुठं दिसतो? परी तयापाशी पांडवा जो हरपला घेऊसावा, जेथे नामघोष बरवा करीती माझा. जिथं नामघोष आहे तिथं मी हमखास तुम्हाला सापडणार. अशा रीतीने अलभ्य भगवंताचं जे दर्शन आहे ते आपल्याला होतं, तर ते केवळ नामस्मरणानेच होतं. म्हणून नामस्मरणाची आसक्ती धरा, बाकी कसली आसक्ती धरू नका. तुकाराम महाराजांनी अभंगामध्ये सांगितलं, त्याच्यावर विश्वास ठेवा आणि आपल्याला जीवनाचं कल्याण करून घ्या. आता हे इथं थांबू, त्यापूर्वी तुम्हाला एक सगळ्यांना विनंती आहे की माझे यूट्यूबला 3 चॅनल आहेत. Shirish Lahade नावाचं जे आहे त्याच्यावर हे सगळी भक्तीचे अभंग, हरिपाठाच्या अभंगाचं निरूपण आहे, पसायदानाच्या अभंगाचं निरूपण आहे, ज्ञानेश्वरींच्या ओव्यांवरचं निरूपण आहे आणि आता तुकाराम महाराजांच्या अभंगाचं निरूपण आहे. बातमी मागची बातमी नावाचं एक चॅनल आहे. त्या चॅनलवर आंतरराष्ट्रीय घडामोडींचं विश्लेषण येतं, जे गोष्टी नॉर्मली सामान्य माणसाला पटकन लक्षात येत नाहीत त्याचं विश्लेषण येतं. किंवा चीनबरोबर आपलं युद्ध झालं तर का होऊ शकतं, किंवा चीन आपल्याशी काय वागतो, त्याच्यामागे त्याची भावना काय. किंवा आता परवा मी एक व्हिडिओ टाकला किंवा ब्रिटन आणि भारताचा व्यापारी करार झाला, त्याचे नक्की काय फायदे तोटे आहेत, काय बदल घडेल भारतामध्ये. आपण वाचतो व्यापार करार झाला, पण काय झालं तर काय होईल हे आपल्या लक्षात येत नाही. तर ते बातमीपत्र. आणि तिसरं आहे जनरल नॉलेज. तुमची मुलं बाळं जी परीक्षेला बसतात त्यांच्यासाठी ते मुद्दाम आहे. मोठ्या माणसाने सुद्धा आवडीने ते वाचावं, कारण त्याच्यामध्ये जनरल नॉलेज महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्याचा आता तुम्हाला माहिती आहे, अणुबॉम्ब बनवला, कोणी बनवला, तो कसा दिसत होता पहिला अणुबॉम्ब, बनवणाऱ्याचा फोटो, अणुबॉम्बचा फोटो तुम्हाला पाहायला मिळेल. जगातला सगळ्यात मोठा वृक्ष कोणता, त्याचा वृक्षाचा फोटो तो कुठं आहे, तुम्हाला घर बसलं पाहायला मिळेल. म्हणजे तिन्ही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना पण सांगा. रामकृष्ण हरी.